नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचं जे काय महत्त्व आहे किंवा मकर संक्रांतीला तिळगुळ का वाटप करतात, तिळगुळ का खातात, त्या पाठीमागचे कोणते रहस्य आहे, कोणतं असं गुपित आहेत आणि मकर संक्रांतीला काय केलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे आणि त्यावर काय उपाय करावेत याबद्दलची सविस्तर माहिती देण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, मकर संक्रांतीच्या सणाला शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्व आहे. हा सण खेड्यापाड्यामध्ये सगळीकडे साजरा केला जातो, कारण हा सण म्हणजे आपलं नशीब बदलण्याचा सण म्हटला जातो. या दिवशी सूर्याची दिशा बदलते, निसर्ग बदलतो, निसर्गाची ऊर्जा बदलते. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होतं. आणि हे जे उत्तरायण सुरू होतं त्याला आपल्या शास्त्रानुसार अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या दिवशी देवाची दारं उघडली जातात असं म्हणतात. कारण या दिवसापासून सकारात्मक ऊर्जा वाढते, अंधकार दूर होतो, नवीन गोष्टी सुरू होतात. म्हणजे जसं सूर्याची जी दिशा बदलते किंवा जसं उत्तरायण सुरू होतं तर नवीन नवीन घटना, नवीन नवीन गोष्टी आपल्या आयुष्यात घडतील किंवा जर वाईट गोष्टी जर वर्षभर घडल्या असतील तर त्या चांगल्या कशा घडतील त्यासाठी सुद्धा या संक्रांतीच्या सणाला अतिशय महत्त्व आहे. आणि म्हणून या संक्रांतीच्या सणाला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा सण असं सुद्धा म्हटलं जातं. कारण शेतकऱ्यांचा जर विचार केला तर शेतकऱ्यांचे जे पिकं आहे त्याची कापणी झालेली असतं, अन्न धान्य मोठ्या प्रमाणावर जे धान्य आहे ते घरामध्ये येतं आणि शेतकऱ्यांच्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं असतं. त्या दृष्टिकोनातून सुद्धा हे जे उत्तरायण सुरू होतं त्याला फार महत्त्व आहे. तर मंडळी, तीळ फार महत्त्वाचे आहे, कारण तिळामध्ये उष्णता असते आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपण तिळगुळाचे लाडू करत असतो. तीळ म्हणजे जो कडवटपणा असतो, आपला जो राग असतो, आपल्या मनामध्ये जे काही भावना असतात, म्हणजे कोणाबद्दल जर आपल्या काही मनामध्ये वाईट विचार असतील, म्हणजे थोडक्यात आपण म्हणूया की जो कडवटपणा असतो तो दूर करणं. आणि जो गुळ आहे तो म्हणजे गोडवा, गुळ म्हणजे प्रेम भावना. त्या दृष्टिकोनातून तीळ आणि गुळाचं फार महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी तिळगुळाचं वाटप केलं जातं. आणि याचा सरळ अर्थ आहे की मागे जे आयुष्यात घडलं असेल, ज्या काही जुन्या गोष्टी असतील, भांडणं असतील, ते आज आपण आता सोडून देऊया, कडवटपणा आता सोडून देऊया आणि नव्याने आपण एक चांगले संबंध निर्माण करू किंवा गोड गोड बोलायला सुरुवात करूया. आणि म्हणून हा कडवटपणा घालवण्यासाठी आपण जे तिळगुळ वाटत असतो हा त्या पाठीमागचा आध्यात्मिक अर्थ आहे. मकर संक्रांती जे आपण रहस्य म्हणतो ते रहस्य काय आहे? कारण नवीन गोष्टींची सुरुवात होते, त्यामुळे या दिवशी मन शांत ठेवावं, चांगल्या गोष्टी कराव्यात, दानधर्म करावा. ज्या काय आपल्याला आजपर्यंत अडथळे अडचणी आल्या असतील तसेच या दिवशी भांडणं करू नये, कटकटी घालू नये. जो काही संघर्ष असेल किंवा जे काही अडथळे अडचणी सतत बोलत असतो त्या गोष्टी या दिवशी टाळल्या पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय तर जे उत्तरायण सुरू होणार आहेत, म्हणजे थोडक्यात जे काही नवीन गोष्टी नवीन वर्ष सुरू होणार आहेत ते इथून पुढे असंच चांगलं राहावं, त्यासाठी आपण मन शांत ठेवणं, गोड बोलणं किंवा दिवस आपण चांगला घालवणं, त्यासाठी काही गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी उठून स्नान संध्या करून पूजा वगैरे करून जे सकारात्मक विचार करून तिळगुळ वाटप करणे किंवा तीळ, गूळ, उडीद जे काही धान्य असेल त्या धान्याचा दानधर्म करणे, घर स्वच्छ ठेवावं, आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्यावा, देवाचं स्मरण करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण गोड बोलण्याचा संकल्प केला पाहिजे. आणि त्याचं कारण असं आहे की त्यामुळे आपली जी सकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे या संक्रांतीच्या दिवशी कधी कोणाचा अपमान करू नये, मनामध्ये राग धरू नये, खोटं बोलू नये, भांडणं करू नये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक विचार करावेत. जी नकारात्मकता आहे ती सोडण्याचा हा दिवस आहे. आपल्या शास्त्रानुसार, आपल्या संस्कृतीनुसार असं म्हटलं जातं की जेव्हा उत्तरायण सुरू होतं किंवा जो मकर संक्रांतीचा दिवस असतो त्या दिवशी जर आपण चांगली मनापासून प्रार्थना केली किंवा देवाकडे जर काही मागणं केलं तर आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. कारण मकर संक्रांतीचा अर्थच असा आहे की अंधाराकडून प्रकाशाकडे आणि आळसाकडून कष्टाकडे, याचाच अर्थ असा आहे की आपल्याला स्वतःला बदलण्याचा म्हणून हा दिवस आहे. मग आता मकर संक्रांतीचा उपयोग कसा करायचा? तर मंडळी, सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर एक अकरा तिळाचे दाणे हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती मनामध्येच व्यक्त करून ते पाण्यामध्ये सोडून द्यायचे. देवाला गूळ तांदूळ अर्पण करायचा आणि संध्याकाळी मस्तपैकी दिवा लावायचा. त्यामुळे आपल्या ज्या इच्छा आहे, आपली जी प्रार्थना आहे ती ऐकली जाते आणि ती पूर्ण होते असं सुद्धा म्हटलं जातं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.